निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर येथे बैलपोळा उत्साहात साजरा. डीजेच्या तालावर नर्तकींचं शेतकऱ्यांच्या बैलांपुढं सुंदर अशी अदाकारी. नर्तकींनी आपल्या अदाकारीनं साकूरकरांची मने जिंकली. राज्यभरात आज बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. मात्र यंदा पावसानं पठार भागात मनसोक्त पाऊस न झाल्यानं शेतकऱ्यांचं काही प्रमाणात नुकसान झालंय. बैलपोळा सण हा ग्रामीण महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि परंपरेचा उत्सव आहे. गावखेड्यात शेतातील बैलांची पूजा करून त्यांना नैवेद्य देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. राज्यातील गावागावात बैलपोळा साजरा होत असून बैलजोडी घरी आणून त्यांची पूजा केली जाते. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलांप्रती प्रेम आणि आपुलकी दाखवायला आजचा दिवस आहे. साकूर गावातील चितळकर वस्तीवरील शेतकऱ्यांनी बैलपोळा सालाबादप्रमाणे याही वेळी मोठ्या उत्साहात साजरा केलाय. bailgadapremi Suresh Chitalkar व बाबाजी चितळकर यांच्या बैलजोडीनं अनेकांची मने जिंकली. आधुनिकीकरणाच्या युगात बैलांपासून शेतकरी देखील दूर जात आहे, पण आजही गावाकडं बैलपोळा सण तितक्यात आपुलकीनं आणि प्रेमभावनेतून साजरा होतो आहे. साकूर गावात प्रथमच बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बाबाजी चितळकर, सुरेश चितळकर, धोंडीभाऊ रामभाऊ चितळकर, श्री संत बाळूमामा सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष सुभाष भडांगे, राजू बाबुराव तोंडे, बिरू सोनबा तोंडे, बाबाजी विका मोरे, भीमराज जाधव, विकास शिवाजी मोरे, दत्तू देवकाते, अशोक तोंडे, गणेश चोरामले, गणेश तोंडे, गणेश भगत, भैया बबन देवगिरे, सदाशिव कारभारी गोफणे, बजरंग दलाचे अध्यक्ष बाजीराव सतू खेमनार, त्याचबरोबर बजरंग दलाचे संतोष धोंडीभाऊ खेमनार, दीपक बाबाजी चितळकर आदी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. Rajsatta News bureau, Sakur, Sangamner.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.